राज ठाकरेंकडून अपरिपक्व वक्तव्य अजिबात अपेक्षित नाही, नैराश्यातून आरोप, सुषमा अंधारेंचा जोरदार पलटवार. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या नादाला लागू नये असा थेट इशारा राज ठाकरेंनी आज संभाजीनगरात दिला. माझा मोहोळ उठला तर तुम्हाला निवडणुकीआधी साधी सभा घेता येणार नाही, असं rajthackeray म्हणालेले आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी केलेला आरोप नैराश्यातून केला असल्याचा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी केलेला आहे. त्या अमरावतीत माध्यमांशी बोलत होत्या. सुषमा अंधारे म्हणाल्या, राज ठाकरेंकडून असं अपरिपक्व वक्तव्य अजिबात अपेक्षित नाही, पण जे झालं बीडमध्ये त्याचं मी समर्थन करू शकत नाही. rajthackeray हे नैराश्यातून वक्तव्य करीत असतील. सुषमा अंधारे म्हणाल्या, devendrafadnavis साहेबांनी चांगली स्क्रिप्ट लिहून दिली पाहिजे. चांदीवाल समितीने सहा वेळा समन्स पाठवला, परमबीर सिंह यांना पण ते आले नाही. न्यायालयाचा अपमान करून परमबीर सिंह खोटं बोलत आहेत, त्यांच्यावर सुमोटो दाखल केला पाहिजे. जर त्यांच्याकडे पुरावे असतील तर केव्हा देणार? साडेतीन मुहूर्त शोधताय का? परमबीर सिंह पुरावा केव्हा देणार? फडणवीस, परमबीर सिंह, अनिल देशमुख यांची नार्को टेस्ट केली पाहिजे.
अ, मला असं वाटतं की rajthackeray म्हणजे जरी आत्ता राजकारणातून एका अर्थाने ते चर्चाबाह्य होत असले तरी त्यांच्याकडून जरा मला धीरगंभीर आणि प्रगल्भ अशा प्रतिक्रियांची अपेक्षा आहे. मराठवाड्यामध्ये त्यांना ज्या पद्धतीने एक उद्विग्नता आलेली असावी, ज्या पद्धतीने मराठा आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला, त्यामुळे फ्रस्ट्रेशनमधून कदाचित खूप जास्त फ्रस्ट्रेट झाल्यामुळे अशी काही विधानं त्यांच्या तोंडी येत असतील.
Bureau report, S B N Marathi, Amravati.